आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कुरुंदवाड येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आदरांजली. सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी प्रशासनावर वचक ठेवणारे निर्णयक्षम आणि कार्यक्षम नेतृत्व म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राज्यभरात ख्याती होती. नागरिकांनी केवळ अजितदादा असे नाव घेतले तरी प्रशासनातील रखडलेली कामे मार्गी लागत असत. महिलांसाठी राबवण्यात आलेली लाडकी बहीण योजना प्रभावीपणे अंमलात आणून महिलांना दरमहा भाऊबीज देणारा भाऊ आज आपल्यातून हरपला, अशी भावनिक प्रतिक्रिया नगराध्यक्षा मनीषा डांगे यांनी व्यक्त केली. येथील पालिका चौकात शोकसभा आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी उपस्थितांनी दोन मिनिटे मौन पाळून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करून अजितदादा अमर रहेची घोषणा देत त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी एक दिवस व्यवहार व विविध संस्थांनी कामकाज बंद पाळून दुखवटा व्यक्त केला. पुढे बोलताना नगराध्यक्ष सौ डांगे यांनी अजित पवार यांच्या धडाडीच्या कार्यशैलीचा, निर्णयक्षमतेचा आणि सर्वसामान्यांप्रती असलेल्या संवेदनशीलतेचा विशेष उल्लेख केला. राजकारण म्हणजे केवळ सत्तेचं नव्हे, तर लोकांच्या जीवनात बदल घडवण्याचे साधन असते, हे अजितदादांनी आपल्या कामातून दाखवून दिले, असे त्या म्हणाल्या. या शोकसभेत उपनगराध्यक्ष दीपक गायकवाड, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, ॲडव्होकेट विजय जमदग्नी, सुरेश बिंदगे आदी मान्यवरांनीही आपल्या मनोगतातून अजित पवार यांच्या कार्याचा गौरव करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यांनी राज्याच्या विकासात अजित पवार यांचे योगदान, शेतकरी, कामगार, महिला व युवकांसाठी घेतलेले निर्णय यांचा उल्लेख केला. यावेळी जय कडाळे, रणजित डांगे, फारुख शरद आलासे, जमादार आप्पासाहेब बंडगर, सरफराज जमादार, प्राध्यापक शरदचंद्र पराडकर, बाबासाहेब सावगावे, रामभाऊ मोहिते, अभय पाटुकले, सुहास पासोबा, राजू झाडवाले, बाळासाहेब गायकवाड, चंद्रकांत पवार, लियाकत बागवान यांच्यासह आघाडी व काँग्रेसचे सर्व नगरसेवक, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.